सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे 31 डिसेंबर आणि वर्षातला शेवटचा दिवस आणि उद्यापासून चालू होतोय नवीन वर्ष. तर तुम्हा सर्वांना येणाऱ्या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आहे 31 डिसेंबर म्हणजेच 2024 मधला सगळ्यात शेवटचा दिवस. तर आत्तापर्यंत हे वर्ष खूप आनंदी गेलं असं म्हणू शकत नाही, परंतु जाता जाता आपण एवढं म्हणू शकतो की आनंदी गेले स्वामी कृपेने आणि स्वामींच्या आशीर्वादाने. दुःख, अडचणी, संकट हे प्रत्येकाच्या आयुष्यात असतातच. आणि मी व्हिडिओ बनवते, <laughs> तुम्ही काय बोला नाही.
येणारं वर्ष चांगलं जाऊ बाकी काय
येणाऱ्या वर्ष प्रत्येकाचं चांगलंच जाऊ देत, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समाधान, ऐश्वर हे सगळं असू देत, हीच ईश्वरचरणी श्री स्वामी समर्थांकडे प्रार्थना. आणि बोला ना, नाही काय,
झोप नाही.
रात्रीचे 11:30 वाजलेत आणि फक्त 2024ला बाय बाय करून येणाऱ्या नवीन वर्षाच्या म्हणजे 2025च्या स्वागतासाठी आजचा हा छोटासा व्हिडिओ केला आहे. मुलंही झोपलेत, दोन्ही मुलं झोपून राहिलेत पाठीमागं आणि ते झोपल्याच्या नंतर व्हिडिओ बनवते.
चालते. बाय-बाय 2024, वेलकम 2025.
असं सहज नाही ना बाय बाय म्हणू शकत. 2024मध्ये किती काय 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 गोष्टी झाल्या. हां,
बरंच काय शिकलो.
बरंच काही नवीन शिकायलाही भेटलं. आणि प्रत्येक वेळेस म्हणजे जेव्हा जेव्हा काही स्वतःकडून चुका झाल्या तेव्हा तेव्हा ह्यांनी सुधारवण्याला मला ताकद दिली, प्रेरणा दिली. यूट्यूब चॅनल खोलले तर यांच्यामुळंच खोललं आहे. आणि कसं हे प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये दिसत नाहीत, परंतु त्यांना वेळच नसतो, त्यांना त्यांचं काम भलं आणि ते भलं असं काहीसं असतं, त्यामुळे हे जास्त काही व्हिडिओमध्ये दिसत नाही. काय काम करता हो तुम्ही? सांगा की, सांगा, ही लोक विचारतात हो.
काय काम? ऑटोमोबाईल इंजिनिअरिंगचं शॉप आहे आपलं छोटंसं. काय
काय काम करता तिथं?
काय असतं? रिपेअरिंग असतं.
हां,
ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग काय असतं?
आवाज थोडा वाढला तर बरं होईल.
आवाज एवढाच करणार, माणसं झोपलेलं असतात, जाऊ देच.
ऑटोमोबाईल इंजिनिअरिंग वर्कशॉप आहे आणि तिथे ते काम करतात. स्वतःचंच आहे पण पार्टनर आहेत, म्हणजे दोघां करतात ते. असं आमचं छोटंसं शॉप आहे आणि त्याच्यावरतीच आमचं जे घरातलं जे म्हणजे घर चालतं आमचं, जे की किरायाचं घर आहे, भाडं असेल, दुकानाचं भाडं असेल, मुलं बाळं सगळ्यांचं या दुकानाच्या जीवावरच आमचं भागतं.
आणि अजून काय करता तुम्ही?
तेवढंच काम दुकानात, दुसरं काय असतं.
तर चला, आता या 2024मध्ये बरंच काही चढ उतार बघितलेत. आता 2025मध्ये कसं जातं आहे ते बघूयात. आणि येणारं नवीन वर्ष सगळ्यांना सुखकर, समृद्धी आणि धनधान्यांनी प्राप्त असलेलं असू देत, हीच पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ महाराजांकडे प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय बोलायचं आहे?
नाही का, बाय बाय.
बाय, वेलकम 2025. चलो बाय.